महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत कोरडा नदीत पाणी सोडावं, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची मागणी. सांगोला तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत कोरडा नदीत पाणी सोडण्याच्या मागणीचं पत्र जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिलंय. सांगोला तालुक्यातील सुमारे 30 ते 35 गावं यात येत असून म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत सांगोला तालुक्यातील मान व कोरडा नदीवर 19 बंधाऱ्यावर अवलंबून असणाऱ्या 1900 ते 2000 हेक्टर जमिनीसाठी पाणीसाठा कमी क्षमतेनं असल्यानं सांगोला तालुक्याच्या हक्काचं पाणी तात्काळ सोडल्यानं मान व कोरडा नदीवर अवलंबून असणारे 19 बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्याची आवश्यकता असून शेतकऱ्यांच्या पिकांचा प्रश्न याद्वारे तात्काळ मार्गी लागेल. यासाठी सांगोला तालुक्याच्या हक्काचं पाणी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेअंतर्गत कोरडा नदीत पाणी सोडण्यात येऊन सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात यावेत, अशी मागणी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे. मंत्री महोदयांनी यावर सकारात्मक दर्शवल्याचं आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलं आहे.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.